सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
दिनांक 13 एप्रिल शनिवारी रोजी येवला शहरातील अतिशय वर्दळीच्या ठिकाणी झालेल्या विंचूर चौफुली या ठिकाणी पुन्हा वाढलेल्या अतिक्रमणामुळे होत असलेली वाहतुकीची कोंडी यामुळे आज एका निष्पाप तरुणीचा जीव गेलाय. भूमिका परेश पटेल, वयवर्ष 15 असं या तरुणीचं नाव असून ट्युशन संपवून घरी परतत असताना चौफुली येथे हा अपघात झालाय. या अपघातामध्ये भूमिकाचा जागीच मृत्यू झालाय. याबद्दल अधिक माहिती अशी की कोपरगाव मनमाडच्या दिशेने जात असलेला टँकर क्रमांक MH 04 HD 4530 हा विंचूर चौफुली येथे आला असता रस्ता ओलांडत असताना भूमिका पटेल हिचा टँकरखाली सापडून जागीच मृत्यू झालाय. हा अपघात एवढा भीषण होता की सदर टँकरने या तरुणीची सायकल थेट बसस्टँडपर्यंत खेचत नेली. दरम्यान या अपघाताची माहिती स्थानिक तरुणांना कळताच त्यांनी या टँकरचा पाठलाग केला. यावेळी चौफुलीवरील गणेश मेडिकलचे संचालक अरुण काळे यांनी रस्त्याने जाणाऱ्या एका वाहनात बसून सावरगाव येथे हा टँकर अडवलाय. सदर टँकर चालकाला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. पुढील तपास आता येवला शहर पोलीस करताय. जागर जनस्थानसाठी सचिन वखारे, येवला.